आपण सायन धारावीला प्रसिद्ध कीर्तनकार शिवलीला ताई पाटील यांचं कीर्तन ऐकण्यासाठी जात आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर इतरांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
दिलंय त्याचं सामर्थ्य जर माहीत नाही, हे कुठल्या अनुषंगाने, कुठल्या बेसिसवर भगवंताचं अस्तित्व नाकारतात? चालवणारा, बोलवणारा, दाखवणारा, जगवणारा. अर्जुनाला श्रीकृष्ण सांगतात, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चामिन्नम चतुर्विध. अरे प्राण राखणारा, बोलवणारा, दाखवणारा, अन्न पचवणारा सुद्धा मी आहे. जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो तो मी विठ्ठल, तो मी जगदीश्वर, तो मी विश्वेश्वर. कुठल्या अनुषंगाने माझं अस्तित्व नाकारतोस? एखाद्या मुलीला विचारलं ना, का गं बाई खूप शिकलीस, खूप सवरलीस, खूप हाय क्लास लाईफस्टाईल आहे तुझी, कधी देवळात दिसली नाहीस, तर ती अगदी स्टँडर्ड पद्धतीने सांगते, I don't believe in God. Okay, you don't believe in God, no problem. तू देवाला मानत नाही तोपर्यंत काही त्रास होणार नाही. ज्या दिवशी देव तुला मानणार नाही, तू झोपलेली असेल आणि अख्खं घरभर रडत असेल, हे मात्र आम्ही सामर्थ्याने सांगतो. देव मानतोय म्हणून चाललाय. ज्या दिवशी देव आपल्याला नाकारेल ना, त्या दिवशी आपलं अस्तित्व राहणार. हे जे चाललंय ना, शंकराचार्यांचं वर्णन आहे. तेव्हा मी जे बोलतो, मी जे चालतो, मी जे हसतो, मी जे रडतो, दुःख सुख समाधान सगळी तुझीच कृपा आहे. पण माझी विनंती आहे देवा, तुला पाहिजे ते कर, गोमटे ते करा माझे, पहाय ओझे तुम्हा. प्रश्न आहे माझा मायबाप, आपलं चांगलं देवाला चांगलं कळतं का? आपलं चांगलं आपल्याला चांगलं कळतं? तुम्हाला कळतंय ना मी बोललेलं? कोणाला कळेल आपलं चांगलं? देवालाच ना. मग त्याला म्हणावं काय दुःख द्यायचं तर दे बाबा, काय संकट द्यायची ती दे. अहो किती दुःख देवानं पदरात टाकावी, किती संकट वाटेत यावी, जगाने किती नावं ठेवावं, लोकांनी किती पाया खेचावी, फक्त पांडुरंगाने मस्तकावर कृपेचा हात ठेवावा, सामर्थ्याने उभा राहू शकतो. फक्त त्याची कृपा असावी, ब्लेसिंग्स रे. तशी दसेची वाटण पाहता वैसेची गावाना येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते वरी आशीर्वाद. वर म्हणजे जगाच्या मालकानं कृपा केली आणि बालपणीच आम्ही सर्वज्ञ झालो. माऊलींची भाषा. जगाच्या मालकाने कृपा केली. कृपा आणि चमत्कार फार फरक आहे. चमत्कार नावाची गोष्ट जगात घडत नसते. डोळे झाकून राहू नका. महाराज लोकांच्या पाया पडल्यावर लेकरू होतं म्हणून माणूस एका भूतही तू. प्रॅक्टिकल पण विचार कर ना. अशी महाराज लोकांच्या पाया पडल्याने पोरं झाली असती, बायको बोंबलाई केली असती. भाषा माझी नाही रे. नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. तुकोबारायांचं स्पष्ट वक्तव्य, नेने फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान, माऊली.
सरळ सांगतात, जयाचे ऐहिक धड नाही तयासी पवित्र पुस्ती काही. ऐहिक म्हणजे जगणं. जो स्वतः जगण्याचा आनंद घेत नाही, ज्याच्या चेहऱ्यावर हसू नाही, तू त्याला विचारतो पाप पतन म्हणजे काय? अरे मूर्ख, तो जन्मात हसला नाही, त्याला काय विचारतोस तू? कधी ज्ञानोबारायांचं स्वरूप बघा, कुरळे केस, भलं मोठं मस्तक, ज्याला आजकालच्या भाषेत जॉलाईन म्हणतात, शार्प हनवटी, सनसनीत नाक, असे छोटेसे डोळे, त्या डोळ्यात चैतन्य. ज्ञानोबारायांचं दिसणं म्हणजे एखाद्या सूर्यानं प्रकाश उमटावा तसं तेज त्यांच्या चेहऱ्यामधून उमटतं, इतकी ताकद माझ्या ज्ञानोबारायांच्या दिसण्यात सुद्धा आहे. काय चैतन्यमय स्वरूप आहे माझ्या माऊलींचं, काय ताकद आहे माझ्या ज्ञानोबारायां. एका लेकराची आई व्हायला अठरा वर्ष पूर्ण लागतात, बरोबर? बरोबर माय? बोलत जा माय, बोलत जा. वाटलं तर कीर्तन झाल्यावर माझ्या पाकिटातलं थोडं थोडं देते तुम्हाला, पण बोला माय, बोला, आहे की नाही? तुम्हाला वाटायचं ही न घ्यायचं ना आम्ही बोलायचं, देते बाई, पण बोल बोल माय, बोल बोल ग माय, बोल बोल. हा हा बोलत जा माय, बोलत जा. हा, एका लेकराची आई व्हायला, बरोबर? म्हणजे मी चुकलं तर हे सांगा मला, अठरा वर्ष तरी कमीत कमी पूर्ण सायंटिफिकली शरीराची वृद्धिंगता व्हावी लागते तेव्हा एखादी पोरगी माय होऊ शकते. विचार करा, एका लेकराची आई व्हायला अठरा वर्ष पूर्ण लागतात. वयाच्या सोळाव्या वर्षी अख्ख्या विश्वाचे माऊली झाले, त्यांना ज्ञानोबाराय म्हणायचं. काय ताकद असेल माझ्या माऊलींमध्ये. विश्व माऊली कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबाराय. काय ज्ञानेश्वरी हो, जगाच्या मालकाला जे जमलं नाही ते ज्ञानोबारायांनी केलं. ती म्हणजे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ नाही, ज्ञानेश्वरी ही जीवन संपत्ती जी तुम्हाला मला मिळाली आहे. आजच्या पिढीला ज्ञानेश्वरी हातात घ्यावीशी वाटत नाही. काय ताकद आहे माझ्या माऊलींच्या ओव्यांमध्ये. अरे काय सायन्स सायन्स करताय? या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी सायंटिस्टना लावला. साडेसातशे वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रगटले ते जे लखलखीत दिसे, तर या विजू माझे असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर, पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबारायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेला विज्ञान म्हणायचं, त्याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. सासूचे ती सांगसे खंडी जपे पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटोणी देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय, कुठे गुंतलात आणि कुठे गुंतायला पाहिजे होतं. प्रत्येकाचं अज्ञान ज्या झोळीमध्ये सामावलं ते माझ्या माऊलींचे. विश्वातलं सगळ्यात गोड दान माझ्या माऊलींना मागितलं, पसायदान. काय ताकद हो. चौदा विद्या चौसष्ट कला, चौदाशे वर्षाचं वय चांगदेव महाराजांचं, सोळा वर्षांच्या माऊलींच्या चरणावर मस्तक. आम्ही विचारलं कितपत योग्य आहे? तुम्ही आत्ताचे सोळा बघताय. उपजता ज्ञानी हे वर्म जाणून आले लोटांगणी चांगले. व्यक्ती जन्माला यायच्या आधी व्यक्तीचं ज्ञान जन्माला येतं. It is scientifically proof. कसं? मोटकी देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जैसा. प्रकाश सूर्याच्या अगोदर येतो की सूर्य उगवल्यावर येतो?
नीट नीट नीट, बरोबर. सूर्याच्या हा त्याला पहाटे उठावं लागतं महाराज. प्रकाश, आता मुंबईकर आहे तुम्ही, तुम्हाला सूर्यच दिसणं मुश्किल आहे, त्याच्यामुळे अवघड आहे जरा. हा, तर प्रकाश अगोदर येतो, सूर्य आधी तांबडं फुटतो ना, म्हणून तर काकडा जगाच्या मालकाला उठवायला ब्रह्ममुहूर्तावर केला. काय संप्रदाय हो, किती सुंदर अभंग. सहस्त्र दीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा, उठा पांडुरंगा त्या दर्शन द्या सकळा, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा, झाला अरुणोदय सरली निद्रेची वेळा. कधी विचार करा, जगाच्या मालकाला उठवायची ताकद ज्या अभंगात आहे ती तुम्हाला आम्हाला यश देणार नाहीत का? काय ताकद महाराज. मला सुद्धा माझ्या मैत्रिणी म्हणतात, तुझं वय काय, करती काय, तुझ्या वयात स्टायलिश राहायचं, स्टँडर्ड मेंटेन करायचा, फेटा बांधती कंबर बांधती, विठ्ठल म्हणा विठ्ठल, काय ते विठ्ठल म्हणून. आम्ही विचारलो तुकोबारायांना काय होतं विठ्ठल म्हणून. तुकोबाराय म्हणले अशक्य ते शक्य होतं विठ्ठल म्हणून, शाश्वत होतं विठ्ठल म्हणून, सामर्थ्य मिळतं विठ्ठल म्हणून, जगाच्या मालकाची कृपा होते विठ्ठल म्हणून. काय होतं तुकोबाराय? गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे. गाढवाचं घोडं करायची ताकद या विठ्ठलाच्या नामात आहे. ते म्हणले काही बोलता का ते, गाढवाचं कुठं घोडं होतं का? होतं का? नाही म्हणू नका. मग तुकोबाराय खोटं बोलतात का? दोन्ही कसं नाही असेल, काहीतरी एक होय असेल का नाही? मग गाढवाचं घोडं होतं का? होय म्हणा, होतं रे. बघायचं तुम्हाला? डोळे झाका. गाढवाचं घोडं बघायचं, डोळे झाका. मी लगेच करून दाखवतो, तुम्ही डोळे झाका. डोळे तर झाका, झाकले, उघडा, दिसलं ते गाढवाचं घोडच आहे. अरे माय बापा हो, आम्ही गाढवच आहे. नाही खरं सांगणार काय आमच्याकडे. अरे बावीस तेवीस वर्षाची पोरगी आहे मी, काय एका पायावर उभा राहून तपश्चर्या केली असेल का वनात जाऊन? लय उपवास तापवास, तब्येतीकडे जाऊ नका माझ्या, खाते मी, लागत नाही माझ्या अंगाला, खाते मी. मला तोंडावर काय काय माय मावल्या म्हणतात, तुम्ही टीव्हीत लय चांगल्या दिसता, समोर लय किरकोळ आहे. अगं टीव्ही ती तिथं नव्याण्णव टक्के खोटच दिसतं, खरं माणूस वेगळंच असतं. आता इतके वर्ष झालं संतूर साबण वापरता, खरं संतूर साबण से उमर का पता नाही चलता असं होतं का? नाही ना, खोटे ते. It is advertisement. कल्पना, कल्पनेची बाधा, द्वैताची झाडणी, गुरुविना आणि तया कैचे कीर्तन. द्वैत म्हणजे असत्य, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी, दंभ म्हणजे असत्य, द्वैत असत्य, कल्पना असत्य.